महापालिकेचे विरोधी पक्षनेते रवी राजा सध्या आपल्या संपर्कात आहेत. रवी राजा, अत्यंत दुर्दैवी घटना खरं तर घडली आहे. Mumbai महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष याला कारणीभूत आहे असं वाटतं का?
ही घटना जे झालेलं आहे दुर्दैवी आहे. हे जे घटना जे झालेली आहे त्याचे पूर्ण कारणीभूत जे आहे महानगरपालिकाचे प्रशासन आहे. कुठे ना कुठे अंधेरीमध्ये जे झाले, एल्फिन्स्टनमध्ये जे झाले, वारंवार प्रशासनाला सांगितलं गेलेलं आहे की आपण Mumbai मध्ये सगळे ब्रिजच्या ऑडिट करायला पाहिजे, त्याला रिपेअर करायला पाहिजे. बजेटमध्ये तुम्ही वर्षानुवर्ष दीडशे दोनशे कोटी रुपया तुम्ही त्याला बजेटमध्ये टाकतात, पण ते पैसे तुम्ही बजेटमध्ये टाकून ते वापरतात नाही. हे जे दुर्ग जे Mumbai मध्ये आता असं आहे की Mumbai आता जे दुर्घटनाचे एक शहर, एक सिटी झालेला आहे. मी स्वतः साडेपाच वाजता साडेछे वाजता तिकडून गेले, या ब्रिजच्या खाली गेले. मला आता भीती वाटतात की Mumbai मध्ये तुम्ही बाहेर पडतात, परत घर घरमध्ये घरी तुम्ही येणार की नाही, एक असा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. Mumbai मध्ये जीवच्या जीवच्या सुरक्षा बाबत Mumbai मध्ये महानगरपालिका मुंबईकरला जीवची सुरक्षा देऊ शकत नाही, आज माझा स्पष्ट आरोप आहे.
रवी राजा, आपण पाहतो या दुर्घटनेला जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती काय कारवाई होईल असं आपल्याला वाटतं? हकनाक बळी या दुर्घटनेमध्ये गेलेत.
हॅलो, त्याचे जे ऑफिसर आहे त्याच्यावर थ्री not seven culpable होमोसाइडची गुन्हा, सदोष मनुष्यबळ जे गुन्हा आहे त्याच्यावर करायला पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि मागणी राहणार. मी सोडणार नाही कोणाला. हे माझा ठाम हे आहे. लोकांना मी सांगू इच्छितो, इकडे Mumbai चे लोकांच्या जीवाची खेळू नका. बीएमसी बंद करा. हे हे काय चाललंय इकडे Mumbai मध्ये?